Solapur महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 7 मधील शिवसेना राष्ट्रवादी मित्रपक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये भगवी लाट उसळली होती. अमोल बापू शिंदे, युवा नेते अनिकेत पिसे, मनोरमा सपाटे आणि मनीषा कणसे या उमेदवाराच्या प्रचारार्थ रविवारी थोरला मंगळवेढा तालीम गणरायाचे पूजन करून पदयात्रेला प्रारंभ झाला. या रॅलीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी युवासेना, महिला आघाडी, कामगार सेना, विधी सेवा समिती, अंगीकृत सर्व संघटना पदाधिकारी तसेच शिवसैनिक तसेच थोरला मंगळवेढा तालीमचे सर्व सदस्य, संकेत परिवाराचे सर्व सदस्य, अमोल बापू शिंदे मित्र परिवार मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. लाडक्या बहिणींची संख्या मोठ्या प्रमाणात होती.
उपस्थित असलेले शिवसेनेचे संपर्क प्रमुख माननीय संजयजी कदम साहेब, तसेच आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय राजन भाऊ जाधव, शंतनुभाऊ साळुंके, आपल्या संतोष भाऊ यांचे बंधू संजय पवार, तसेच शिवसेना पक्षाचे सर्वच पदाधिकारी, जरा रिक्षा मागे जरा नाही उपस्थित असलेल्या सर्व वडीलधारी मंडळी, माझ्या माय मावल्या महिला भगिनी, प्रभाग क्रमांक 7 वर सगळ्या solapur जिल्ह्याची नजर आहे की या प्रभागात मीडियाच्या माध्यमातून रोज सांगतात की हाय व्होल्टेज सगळ्या लढती आहे. सगळ्याला माहित आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि अजितदादा पवार असतील, हे दोन नेतृत्व महाराष्ट्रात डॅशिंग नेतृत्व म्हणून ओळखलं जात आहे. या दोघांच्या नादी चांगले चांगले महाराष्ट्रात लागत नाहीत आणि या दोघांचा पक्षाचा आपण झेंडा घेऊन निघालेला आहे. त्याच्यामुळे मला विश्वास आहे की प्रभाग 7 मध्ये जर आपल्याला अनिकेत दादा पिसे, मनीषाताई कणसे, मनोरमाताई ज्ञानेश्वरप्पा सपाटे, मी स्वतः अमोल शिंदे या चारही उमेदवारांना आपण सगळेजण आम्हाला काम करण्याची संधी द्याल, मला असा विश्वास आहे. पण हे 4 दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. तुम्ही बघितलंय रोज आपल्याला आपल्या लोकांना नाना पद्धतीचा त्रास देण्याचं काम चालू आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर झाला पाहिजे, या सगळ्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. एवढं सांगतो साहेब, आपण इथं आलात, सगळ्या उपस्थितांना मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही सगळे ही काय साहेब कुठल्या कुणाला रुपया देऊन आलेली माणसं नाही आहेत, ही सगळी स्वतःच्या इच्छेने मनाने आमच्या पाठीमागे उभं राहिलेली सगळी मंडळी हक्काची माणसं आहेत. यामधला एकही माणूस तुम्ही धरून आणा. आणि तुम्हाला माहित आहे या उलट तिकडे जर आली काय चाललंय, घरकुल असेल, कुमटा असेल, या इथनं माणसं आणून रसिक मध्ये जीव घालून आमदार साहेब तिथं पाठवते. त्यामुळे ही लढाई आता फक्त फक्त प्रभाग 7ची आणि प्रभाग 7च्या उमेदवाराची राहिलेली नाही आहे, तर ही लढाई अमोल शिंदे आणि देवेंद्र कोठे अशीच लागलेली आहे.
भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावर राहिलीच नाही. मला माहित आहे ते उमेदवार कधीच मैदान सोडून पळून गेले असते. ही लढाई आता देवेंद्र कोठे अमोल शिंदेची राहिली आहे, एवढं जाहीर सांगतो. त्याच्यानंतर मी पण मध्ये मध्ये तिथंच असणार आहे तुमच्या सोबत. बघू जोपर्यंत मला माहित आहे चॅलेंज आहे माझं पण, राजकारणात माझं पण तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. ह्याच्या पुढच्या काळात तुमची आणि माझी गाठ आहे. तुम्ही बघाल ज्या पद्धतीने तुम्ही माझ्या लोकांना मला ज्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न करताय ना, ही solapur शहरातली सगळी जनता माझ्या पाठीमागे उभारून दाखवेल. हिंदू असेल, मुस्लिम असेल, आम्ही अतिशय जीवाभावाने एकत्रित राहणारी माणसं आहे. या इथला दलित समाज असेल, इथला सगळ्या 18 पगड जातीची माणसं इथं तुम्हाला बघायला मिळतील. या सगळ्यांच्या जीवावरती तुम्हाला एकच सांगतो, आता सावध व्हा. हे सगळा नाही थांबवला विषय, राजा पुढे माझी तुमची.
solapur शहरामध्ये यांच्या डोक्यामध्ये एवढी हवा गेली की आम्ही solapur शहरामध्ये आमचे नगरसेवक बिनविरोध झाले पाहिजे. आणि मग नगरसेवक बिनविरोध होण्याकरता एका मनसेचा बाळासाहेब सरोदेसारख्या एका तरुणाचा यांनी जीव घेतला. आज त्या ठिकाणी त्या तरुणाचा उमेदवाराचा जीव घेतल्यानंतर, त्याचा खून केल्यानंतर आज त्या जेलमध्ये कोण आहेत? कोण आहेत? भारतीय जनता पक्षाची लोक आहेत ना. काय तुम्ही निवडणुका करता? संपूर्ण राज्यामध्ये 29 ठिकाणी महापालिकेच्या राज्यामध्ये निवडणूक आहे, परंतु 29 पैकी जीव गेलेला आणि जीव घेणी निवडणूक फक्त solapurमध्ये झाली. आणि म्हणून अशा जीव घेण्या लोकांना घरात बसवायचं काम तुम्ही आपण करायचं. त्यांना मस्ती आली की आम्ही पैसे वाटल्यानंतर आम्ही इकडचं परिवर्तन करू. इथं पैशाने लोक विकत जाणार नाहीत. ही solapurची जनता स्वाभिमानी आहे, आहे ना? आणि म्हणून स्वाभिमानी जनता येत्या 15 तारखेला ह्या भारतीय जनता पक्षाचा जो माज आलाय तो त्या ठिकाणी उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे की हे यांच्या पक्षामध्ये घेतला की त्याच्यामध्ये तडीपारची नोटीस माफ होते, त्यांना या ठिकाणी विरोध केला की त्याला तडीपारची नोटीस दिली जाते. या जवळजवळ solapurच्या महापालिकेमध्ये 2 दिवसात 53 जणांना या ठिकाणी तडीपारची नोटीस गेली. आता अशाच पद्धतीनं छोटा मोठा गुन्हा असणारे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, कार्यकर्त्यांना तुम्ही तडीपार करता, त्याच्या कुटुंबावरती तुम्ही दडपशाही करता आणि त्याला सांगतो नोटीस देऊन की solapurच्या बाहेर तुम्ही 2 महिने यायचं नाही, solapurच्या आतमध्ये. आणि म्हणून अशा पद्धतीने बेबंदशाहीला या ठिकाणी आळा घालायचा असेल तर आपण 15 तारखेला एकजुटीने सगळ्यांनी राष्ट्रवादी पक्ष आणि शिवसेना धनुष्यबाणाला या ठिकाणी मतदान करायचे. हा दहशतवाद आपल्याला मोडून काढायचा आहे. आणि म्हणून सगळ्या जनतेच्या मनामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये जे सोबत ज्या रॅलीमध्ये फिरणारी लोक सुद्धा म्हणतायत की आम्हाला यांचा हिशेब या ठिकाणी चुकता करायचा आहे. आज आम्ही मजुरीन तिकडे जातोय, परंतु आम्ही या ठिकाणी मताच्या रूपानं महायुतीच्या राष्ट्रवादी पक्ष आणि शिवसेना पक्षाच्याच उमेदवाराला मतदान करणार आहे. आणि म्हणून मनामध्ये प्रचंड चीड आहे. तर या ठिकाणी यांना घालवायचं ना. अगदी स्मार्ट सिटी सांगता 8-8 दिवस पाणी नाही. सोलापूरच्या मंडळीचं 8-8 दिवस आंघोळच केलं, पाणी नसेल तर आंघोळ कशी करायची? आणि आंघोळ करायची म्हटली तर तो त्याला वास मारायला लागला, स्मार्ट सिटी कशी म्हणायची? असं हे सगळे नालायक लोक या ठिकाणी गेले कित्येक दिवस सत्तेत आहे. इथल्या मंत्र्यांना सगळ्यांना माज आलेला आहे की या ठिकाणी आम्ही पैशाच्या जोरावर, सत्तेच्या जोरावरती, मी सुद्धा या ठिकाणी पोलिसांना या ठिकाणी आजच्या त्यांना विनंती करेन की बाबांनो, सत्ता येते जाते, कायम काय तुम्ही कोणाचे नाही, तुम्ही जनतेच्या पैशातून तुमचा पगार जातो, परंतु निवडणूक ही त्याच्यामध्ये अगदी मनमोकळेपणामध्ये निवडणूक झाली पाहिजे. म्हणजे एका बाजूला पोलिसाचा धाक, दुसऱ्या बाजूला पैशाचा वापर, तिसऱ्या बाजूला तुमची अधिकारशाही, ही या ठिकाणी ब्रिटिश परवडले त्याच्यापेक्षा वाईट सत्ता या ठिकाणी भारतीय जनता पक्ष या ठिकाणी राबवायला लागलाय. त्याला येत्या 15 तारखेला हद्दपार करावं अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रॅली थोरला मंगळवेढा तालीमपासून पंजाब तालीम, बाबा कादरी मस्जिद, जुने श्रीराम मंदिर, टोळाचे बोळ, चौपाड विठ्ठल मंदिर, काळी मस्जिद, बाजीअण्णा मठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, निराळे वस्ती, अवंतीनगर, अभिषेकनगर यासह प्रभागातील सर्व भागामधून काढण्यात आली. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र, शिवसेना जिंदाबाद, राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय असो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, एकनाथ शिंदे, अजितदादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, निवडून निवडून येणार कोण, धनुष्यबाण आणि घड्याळशिवाय दुसरा कोण, या घोषणांनी पदयात्रेचा मार्ग दणाणून गेला होता. काय बोलणार तर विकास कामाचे बोलणार, असा संदेश या पदयात्रेमधून देण्यात येत होता. पदयात्रेमध्ये ठिकठिकाणी सर्व उमेदवारांचे औक्षण करण्यात येऊन त्यांना आशीर्वाद व शुभेच्छा देण्यात येत होत्या. अनेकांनी पुष्पहार घालून तसंच पुष्पगुच्छ देऊन आणि पेढे भरून उमेदवारांचे स्वागत करण्यात येत होते. एकनाथ शिंदे जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद अशा घोषणांनी चैतन्यमय वातावरण पसरले होते. आपण केलेल्या विकास कामाची पावती आपणास सुज्ञ मतदार राजा देईल, तसेच लाडक्या बहिणींनी आपल्या पाठीशी ठामपणे उभ्या राहतील, असा विश्वास अमोलबापू शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. पदयात्रेला युवकांचा तसेच लाडक्या बहिणींचा उदंड प्रतिसाद मिळाला. या रॅलीमध्ये शिवसेना संपर्क प्रमुख संजय कदम, ज्येष्ठ नेते राजनभाऊ जाधव, महिला आघाडी जिल्हा प्रमुख मुबीनाताई मुलानी, शहर प्रमुख जयश्रीताई पवार, ज्ञानेश्वर सपाटे, संकेतभाऊ पिसे, प्रकाश अवस्थी, पृथ्वीराज दीक्षित, विशाल कणसे, शंतनू साळुंके, पृथ्वीराज पवार, माधव खरसडे, हनुमंत बेसुळके, दिनेश चौगले, मनोज सरवदे, शिवाजी भोसले, सौदागर मामा सावंत यांच्यासह शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.